जेव्हा खूप कमी साई असते, 2 ते 3 दिवसाची साई आपण साठवतो, गावाला जायचं असतं किंवा आता उन्हाळ्यामध्ये जास्त दिवस साई ठेवली की त्याचा स्मेल येतो, तर अशा पद्धतीने तूप ट्राय करा. खूप छान सोपी पद्धत आहे. साई फिरवायचं टेन्शन नाही, लोण्याचं तेलकटपणा, भांडी घासायचं टेन्शन नाही. खूप छान सोप्या पद्धतीने अगदी 2 मिनिटांमध्ये हे तूप तयार झालेले. पद्धत सोपी आहे, उकळायला 5 ते 7 मिनिटं लागतात. तर हे बघा, एक वाटी साई होती आणि साईमध्ये मी 4 चमचे दही घातलं आणि 3 ते 4 तासासाठी साईडला ठेवून दिलं. 3 ते 4 तासानंतर साई तूप काढण्यायोग्य झालेले आहे. तर चला आता तूप बनवूयात. तर तूप बनवण्यासाठी ना मी इथे लोखंडाची कढई वापरलेली आहे. लोखंडाची कढई नसेल तर थोडा खोलगट तवा असला तरी पण चालू शकतं किंवा साध्या कढईमध्ये पण चालू शकतं, पण ते घासण्यासाठी खूप जास्त मेहनत करावी लागते. तर त्यासाठी लोखंडाची कढई असेल तर बेस्ट आहे. लोखंडाच्या कढईमध्ये आहे अशी साईची वाटी मी घालून घेतली. तर पूर्ण साईमध्ये काहीच मिक्स न करता आहे अशी साई मी कढईमध्ये घालून घेतलेली आहे. तर बघा उकळी येते. तर हळूहळू उकळी आल्यानंतर तूप सुटायला सुरुवात होते. साई आहे अशी उकळत ठेवायची आणि अशा पद्धतीने जर तूप बनवलं ना तर खूप जास्त मेहनतही लागत नाही. लोण्याचा तेलकटपणामुळे भांडी खूप खराब होतात. असं काहीच करायचं नाही, डायरेक्ट साई उकळत ठेवायची. तेलकटाची भांडी घासायला ते तुपकट भांडी होतात आणि मग ती घासायची, तर खूप जास्त मेहनत पण लागते. आणि थोडी साई असेल तर आपल्याला साई मिक्सरमध्ये फिरवून त्याचं लोणी काढणं अवघड जातं आणि नंतर लोणी पण एवढं कमी निघतं की तूप काढण्याची इच्छा राहत नाही. तर जेव्हा कमी साई असते किंवा खूप जास्त साई असते आणि तुम्हाला ताक काढायचं नसतं तेव्हा अशा पद्धतीने तूप करू शकता. फक्त 5 ते 7 मिनिटांमध्ये छान तूप तयार झालेलं आहे. तर एक वाटी साईमध्ये साधारण अर्धा वाटी तूप आपल्याला निघतं या लोण्यापासून किंवा या साईमधून अर्धा वाटी तूप झालेलं आहे. तर अशा पद्धतीने तूप नक्की करून बघा. आता मी गाळून घेते, हे बघा. तर गाळणीने थोडंसं नॉर्मल टेम्परेचरला आल्यावरती गाळणीने गाळून घेतलंय तूप आणि साधारण अर्धी वाटी तूप आपलं तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने तूप नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.